हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तुळस खूप पवित्र आणि पूजनीय मानली गेली आहे. गणपतीला मात्र तुळस अजिबात वाहिली जात नाही. त्याबद्दल अशी पौराणिक आख्यायिका सांगितली जाते की एकदा गणपती गंगा नदीच्या किनाऱ्यावर तपस्या करत होता. तीर्थयात्रेला निघालेली तुळस त्यावेळी गंगा नदीच्या किनाऱ्यावर आली आणि तरुण गणपती तपस्येत लीन असल्याचं दृश्य तिला दिसलं. गणेशाच्या त्या रूपावर तुळस भाळली आणि तिने गणपतीचं ध्यानभंग केलं. गणपतीने तिला माता म्हणून तपस्या भंग करण्याचं कारण विचारलं. त्यावर तिने गणपतीशी विवाह करण्याची तिची इच्छा सांगितली. त्यावर गणपतीने तो प्रस्ताव नम्रपणे नाकारला, कारण त्याला वैवाहिक जीवनात रस नव्हता. त्यामुळे तुळस रागावली आणि तिने गणपतीला शाप दिला की त्याला एक नाही तर दोन विवाह करावे लागतील. प्रत्युत्तरात गणपतीनेही तुळशीला शाप दिला की ती वृक्षरूपात जन्म घेईल आणि तुझं लग्न एका राक्षसासोबत होईल. हे ऐकून तुळशीने गणेशाची माफी मागितली. यावर गणपती म्हणाला, तू भगवान विष्णू आणि कृष्णाला प्रिय असल्यामुळे कलियुगात तुझी पूजा करणं हे मोक्षदायक ठरेल, पण तुला माझी पूजा करताना अर्पण करणं हे अशुभ मानलं जाईल. तेव्हापासून गणेशाच्या पूजेमध्ये तुळशी अर्पण करणं हे निषिद्ध मानलं जाऊ लागलं. अशी ही कथा आहे आणि त्यामुळे आजही गणपतीला तुळस ही वाहिली जात नाही.